अरे आज काय वेळ नाही रे मला बघा देवेंद्र फडणवीस हे एक गोंधळलेलं व्यक्तिमत्व आहे सध्या कारण अडीच तीन वर्षापूर्वी फौजदाराचा शिपाई केल्यामुळे मुख्यमंत्री आदमी को उनके ज्युनियर के हातमी अगर जुनिअरच्या हाताखाली जर काम करायला दिलं तर हा एक फार मोठं वैफल्य माणसाला येतं तसं देवेंद्र फडणवीस बन आलेलं बाकी सगळं ठीक आहे पक्षाचा आदेश मानला मी महाराष्ट्रासाठी केलं वगैरे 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 या सगळ्या थाप्या थापा असतात देवेंद्र फडणवीस यांचं अधपतन केलं त्यांच्याच पक्षाने कोणासाठी ते एका गद्दारासाठी एका गद्दारासाठी आता पतन केलं अपमानित केलं ते आता मोठ मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत असतील असं झालं तसं झालं अडीच वर्ष तुम्ही एका गद्दाराला मुख्यमंत्री केलं शिवसेनेतल्या अडीच वर्ष तुम्ही शिवसेनेतल्या एका गद्दाराला मुख्यमंत्री केलं पण शिवसेनेबरोबर तुमची युती असताना पंचवीस वर्ष तुम्ही शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यास नकार दिलात त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हे खोटं बोलत आहेत त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मी होतो चर्चेच्या मला माहिती आहे मला माहिती आहे चर्चाच करायला तयार नव्हते हे लोक कोणत्याही प्रकारे मुख्यमंत्री पदावर चर्चा होणार नाही हे वारंवार सांगितलं जात आणि आमचं असं म्हणणं होतं आपलं जे ठरलेलं आहे त्याच्यावर चर्चा व्हायला हवं शरद पवार बघा कोणीतरी एकाने प्रश्न विचाराच्या काळात हा शरद पवारांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला होता उद्धव ठाकरेंना पाच वर्ष मुख्यमंत्री पद काय असं द्यायचं असं देखील शरद पवार त्यावेळी म्हणाले होते असं आमच्या पक्षातले गोप्यस्फोट फडणवीस कसे काय करू शकतात त्यांच्या पक्षातले गोप्यस्फोट आम्ही केले ते त्यांना पक्ष बंद करावा लागेल शरद पवारांनी काय ठरवलं होतं काय ठरवलं नाही हे माझ्या इतकं कोणाला ना माहित नाही त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये चर्चेच्या संजय राऊतच होते माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं आणि सुरुवातीच्या चर्चा शरद पवार साहेबांनी माझ्यातच होत होत्या देवेंद्र फडणवीस यांनी उगात नाक खूपसूर आहे त्यांना काही माहीत नाही आमचं सरकार बनतं हे त्यांना माहीत नव्हतं धक्काच बसला ते पडता पडता वाचले कोसळले असते ते नाहीतर तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत आहेत हे जेव्हा त्यांना समजलं की आमचं सरकार येत आहे त्यांना असं वाटलं शिवसेना काय करणार आपल्या पायाशीच येणार असं त्यांची एक भूमिका होती पण तसं झालं नाही राजकारण शिवसेनेला येतं आणि तुम्ही जो आमचा अपमान केलात मुख्यमंत्रीपद नाकारून मुख्यमंत्री ते मुख्यमंत्रीपद आम्ही तेव्हा घेतलं ठीक आहे तुम्ही आमच्यामध्ये गद्दार निर्माण करून सरकार पाडलं ते वगैरे ठीक आहे आणि शरद पवार साहेबांनी असेल किंवा काँग्रेस पक्षाने असेल हे सरकार आणि हे मुख्यमंत्रीपद पाच वर्ष टिकाळायचं अशी कमिटमेंट होती त्यांची देवेंद्र फडणवीस यांना खोटं बोलण्याचा रोग लागलेला आहे गेल्या अडीच तीन वर्षापासून आणि महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यामुळे झालेलं आहे शरद सोडून द्या हो। कोणी बोलायचं शरद पवारांवर कोणी बोलायचं हा तालुक्याचा ने ता, नेता गावचा नेता तुमच्या नर नरेंद्र मोदींना जाऊन विचारा शरद पवार काय आहेत जे तुमचे नेते आहेत सध्याचे हा त्यांना जाऊन जरा विचारा तर की पवार साहेब काय आहेत अमित शहाना विचारा पवार साहेब काय आहेत आणि मग तुम्ही या पवार साहेब तालुक्याचे गावचे बर काय गल्लीचे नेते आहेत काय याच्यावर तुम्ही बोला कोणाही कोणत्या विषयावर काय बोलावं काय भान रा कोणी बोलायचं शरद पवारांवर कोणी बोलायचं हा तालुक्याचा नेता गावचा नेता हा तुमच्या नर नरेंद्र मोदींना जाऊन विचारा शरद पवार काय आहेत जे तुमचे नेते आहेत सध्याचे हा त्यांना जाऊन जरा विचारा तर पवार साहेब काय आहेत अमित शहाना विचारा पवार साहेब काय आहेत आणि मग तुम्ही या पवार साहेब तालुक्याचे गावचे बरं काय गल्लीचे नेते आहेत काय याच्यावर तुम्ही बोला कोणाही कोणत्या विषयावर काय बोलावं काही भान राहिलं पाहिजे ना तालुक्याचे नेते ज्या पक्षाचा एक आमदार नाही तो पवार म्हणतो हे जो माणूस या महाराष्ट्राचं देशाचं पन्नास साठ वर्ष नेतृत्व करतो आहे त्याला तुमच्यात नरेंद्र मोदींनी पद्मविभूषण किताब दिला ज्यांना आम्ही राजकारणातले ह हो मानतो त्यांना तुम्ही राजकारणामध्ये शून्य कर्तृत्व असलेले लोक अशा प्रकारे बोलत असतील तर हे महाराष्ट्रासाठी चांगलं नाही असं कोण म्हणतंय बघा नरेंद्र मोदींनी देशाचं काम करावं काल त्यांची सभा जर आपण पाहिली असेल शिवाजी पार्कची आपण जी दाखवली सभा पाच हजार माणसंही नव्हती ती पाच हजार माणसातले अर्धे भाड्याचे होते उन, ते आम्हाला मुंबईत येऊन शिवसेना हिंदुत्व हे शिकवत असतील तर कठीण आहे जरा या देशाचं आता उद्या निवडणूक झाली की ते ब्राझीलला चाललेले आहे प्रधानमंत्री उद्या निवडणूक झाल्याबरोबर ते ब्राझील ब्राझील नंतर मेक्सिको मेक्सिको नंतर इटली असे ते फिरायला चाललेले आहेत सुट्टी घालवायला सरकारी पैशाना ते आम्हाला काय सांगतायत नरेंद्र मोदीजी है भाई महाराष्ट्र के शिवाजी पार्क में मुंबई में प्रधानमंत्री जी की सभा हो गई आपने देखा होगा शिवाई पार्क का नजारा कल का क्या था मुझे तो बहुत दुख हो गया प्रधानमंत्री आते हैं और उनका इस तरह से स्वागत किया जाता है सभा में लोग नहीं आते हैं उसका मतलब क्या है क्योंकि मुंबई की जनता महाराष्ट्र की जनता प्रधानमंत्री के भाषण से ऊब चुकी है आपने जिस तरह से मुंबई को लूटा है महाराष्ट्र को लूटा है मुंबई के बारे में जो षड्यंत्र आपने रचा है तो इस मुंबई की जनता आपकी बात नहीं सुननी चाहती ये कल का संदेश था एक बगल में मुख्यमंत्री शिंदे बैठे हैं दूसरे बगल में देवेंद्र फडनवीस बैठे हैं लोग उनसे भी उग चुके हैं और आने वाले दिनों में विधानसभा आएगा तब पता चलेगा कौन कितने पानी में है इस मुंबई में ठीक है प्रधानमंत्री के बयान पर महाराष्ट्र की जनता विश्वास नहीं रखती ये महाविकास आघाड़ी है हम तीनों एक साथ है हम एक है और आपसे ज़्यादा सेफ है महाराष्ट्र में और बात दूसरी बात ऐसे किसका रिमोट कंट्रोल किसके हाथ में है ये जनता तय करेगी आपने जो शिवसेना तोड़कर एक अलग गुट बनाया है उसका रिमोट कंट्रोल जरूर आपके हाथ में होगा लेकिन हमारा रिमोट कंट्रोल आपके हाथ में देने से हम बच गए इसलिए आप हम पर नाराज़ है मुझे मालूम है हम स्वाभिमानी लोग हैं महाराष्ट्र और शिवसेना आपके चंगुल में आने वाले नहीं है विकास में सभी जो पक्ष है वो एक साथ है लेकिन सभा बा, में अजित पवार और उनके जो उम्मीदवार वो पूरे स्टेज पर नहीं थे बात ऐसी है भाई कि मैंने पहले भी कहा है तेवीस तारीख के बाद महायुति नहीं रहेगी क्योंकि मुख्यमंत्री ही नहीं रहेगा इतना शिंदे को ये किसी भी हालत में मुख्यमंत्री नहीं बना रहे सबसे पहले उनको बहुमत नहीं मिलेगा लीडर ऑफ अपोजिशन भी शिंदे को नहीं बनाएंगे सरकार हमारी बन रही है तो उनका कोई फायदा ही नहीं है शिंदे और अजित पवार का अभी काम हो गया अभी पूरा हो गया काम अब निकाल देंगे उनको शिवराज सिंह चौहान ने कभी उद्धव ठाकरे ने बाला साहेब ठाकरे को स्वर्ग में भी बदलाव देने का बाला साहेब ठाकरे स्वर्ग से सब देख रहा है आपका जो नौटंगी चल रहा है ना शिवराज सिंह चौहान हो नरेंद्र मोदी जी हो अमित शाह जी हो बाला साहब ठाकरे जी की शिवसेना जो आपके साथ पच्चीस साल रही उनके साथ भारतीय जनता पक्ष ने पार्टी ने कैसा धोखा किया है ये भी बाला साहब ठाकरे देख रहे हैं तो ठीक है चलो थैंक यू